Audio Jungle.
नमस्कार, मी मीरा राठोड. Attal Matमध्ये आपलं स्वागत आहे. कंपनीच्या विषारी प्रदूषणामुळे गावकऱ्यांच्या जीवाला धोका, प्रदूषण मंडळ झोपेत, गावकरी बसले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला. पहा Attal Matचा हा विशेष वृत्तांत. औरंगाबाद तालुक्यातील टाकळीमाळी आडगाव परिसरात गोदावरी फर्टिलायझर्स कंपनी नावाने महाराष्ट्रात जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 44 नुसार औद्योगिक वापरायची परवानगी देण्यात येऊ नये यासाठी बरेच शेतकरी औरंगाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्यामुळं प्रदूषण मंडळाने कुणाच्या दबावाखाली येऊन या चिरीमिरी घेऊन परवानगी दिली असा थेट सवाल आता उपस्थित होणार असल्यामुळं प्रदूषण करणारी कंपनीमध्ये खळबळ उडाली असून या आंदोलन करणाऱ्यांनी ठोस भूमिका घेतली आहे. जोपर्यंत कंपनीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. व्हिडिओ जर्नालिस्टसह संतोष गायकवाड, औरंगाबाद.
मी टाकळीमाळी येथील शेतकरी प्रदीप जाधव तसेच माझ्या गावातील काही शेतकरी बांधव आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद येथे रेडिको NV distilleries यांनी गट नंबर 12 येथे टाकळीमाळी येथे एक दूषित पाण्याचा एक युनिट सुरू केलेलं आहे. ते गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुरू असून शेतकरी तसेच गावातील लोकांना त्या दूषित पाण्याचा खूप काही त्रास होत आहे. या व्यतिरिक्त त्या परिसरातील टाकळीमाळी मौजे टाकळीमाळी येथील परिसरातील शेतकऱ्यांचे विहिरीचे पाणी हे दूषित झालेले असून ते पिण्यासाठी तसेच जनावरांना सुद्धा पिण्यासाठी योग्य नाही आहे. या अगोदर आम्ही तिथल्या कंपनीच्या संपादक जे मॅनेजर असतील त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं त्या संदर्भात, परंतु त्यांनी उडाउडीचे उत्तरे देऊन सने कुठल्याही प्रकारची त्यावरती कारवाई केलेली नाही व जे दूषित पाणी तिथे सुरू आहे ते दूषित पाणी आज रोजी सुद्धा आणून टाकतात. ते पाणी जमिनीत मुरून सने पूर्ण पाण्याची पातळी खराब झालेली आहे. या व्यतिरिक्त आज तिथे शेती उपयोगासाठी परत एक गट नंबर 12मध्ये शेतजमीन खरेदी केलेली आहे व ही शेतजमीन शेतीसाठी उपयोगात म्हणून खरेदी करतात व यामध्ये शेंद्रा MIDC सारख्या मोठ्या MIDCमधून एक पाणी तिथे आणून टाकतात. वास्तविक पाहता हे जे युनिट आहे चालू टाकळीमाळीला, हे जे क्षेत्र आहे हे शेतकऱ्यांसाठी आहे, हे कुठल्याही औद्योगिकासाठी नाही आहे. त्यामुळं येथे जे परवानगी दिलेले आहेत माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच तहसीलदार साहेब यांच्या वतीनं जी याच्या अगोदर परवानगी नजर चुकीनं दिली गेली असेल किंवा कशी दिली गेली असेल तर ती परवानगी रद्द करण्याची आमची मागणी शेतकऱ्यांची आहे, तसेच टाकळीमाळीच्या प्रत्येक जनतेची आहे. तर ही जी दिलेली परवानगी आहे ती परवानगी बंद देण्यात येऊ नये नव्याने सुद्धा, आणि जी पहिली दिलेली आहे ती रद्द करण्यात यावी.
त्यानंतर टाकळीमाळी येथे नव्याने बांधकाम गट नंबर 12 येथे दुसऱ्या एका युनिटचे बांधकाम सुरू असून ते बांधकाम त्वरित बंद करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्यामध्ये लक्ष घालून ते बांधकाम त्वरित बंद करण्यात यावं, एवढीच आमची शेतकऱ्याच्या वतीनं विनंती.
मी रामेश्वर बुरकुल, टाकळीमाळी, पोस्ट पिंपरी राजा, तालुका जिल्हा औरंगाबाद.
येथील शेतकरी.
मी इथला टाकळीमाळी इथला रहिवासी असून आमच्या शिवारामध्ये, टाकळीमाळी शिवारामध्ये रॅडको विन कंपनीचा खराब पाणी MIDC Shendra MIDC इथून खराब पाणी आणून आमचं सगळं गावाचं भविष्य दुष्काळीत झालेलं आहे. तरी बी मागच्या काही लोक, ग्रामपंचायतच्या काही लोकांनी त्यांना परवानगी देऊन सनी सहकार्य करून या गावाला दूषित पाण्याची सगळी नासाडी चालू आहे. तरी बी शासनाने व तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब यांना अशी विनंती करतो मी की बाबा याच्याकडे लक्ष द्यावे आणि या काळजीपूर्वक ही कंपनी बंद करण्यात यावी. तशी असून ही कंपनीसाठी जागा नसून ही शेतीसाठी आहे आणि तरीसुद्धा हे लोक असे घाण करीत आहे, तरी यांनी याच्याकडे लक्ष द्यावे.
नमस्कार. कामगार संघटनेने देशव्यापी बंद पुकारला. संतोष गायकवाड यांचा रिपोर्ट.